पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सेवा पंधरवाडा अभियानाअंतर्गत भारतीय जनता पार्टीच्या महाराणा प्रताप मंडळ क्रमांक 5 आणि महापालिकेच्या आरोग्य कर्मचाऱ्यांच्या वतीने पिंप्राळा स्मशानभूमी येथे स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या अभियानात आमदार सुरेश भोळे, महानगर जिल्हाध्यक्ष दीपक सूर्यवंशी, सेवा पंधरवडा अभियान संयोजक विजय वानखेडे, मंडळ क्रमांक 5चे अध्यक्ष अतुल बारी, नगरसेवक सुरेश सोनवणे, विजू पाटील, राहुल सुरेश पाटील, सागर पाटील, आशिष सपकाळे, किरण भोई, योगेश गोसावी, शोभा कुलकर्णी, माधुरी हांडे, जयश्री पाटील, शुभम पाटील, अल्पसंख्याक अध्यक्ष मोहम्मद नूर, शक्ती महाजन, संजय तायडे, अंकित कोष्टी, ज्येष्ठ नागरिक हेमलाल पाटील उपस्थित होते.